दि इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंट्स ऑफ इंडिया म्हणजे आयसीएच्या वेस्टर्न इंडिया रिजनल कौन्सिल म्हणजेच डब्ल्यू आय आर सीच्या पदाधिकाऱ्यांनी पुण्यातील संधी लेखापाल विद्यार्थ्यांशी संवाद साधला बिबवेवाडी येथील आयसीएआय भवनात झालेल्या कार्यक्रमात डब्ल्यूआयआरसीचे सचिव सी ए गौतम लाठ खजिनदार सीए पिंकी केडिया चेअरमन सीए पियुष चांडक आयसीएआयच्या केंद्रीय समितीचे सदस्य सीए चंद्रशेखर चित्रे विभागीय समिती सदस्य सीए यशवंत कासार व सीए रुता चित्रे आयसीएआय पुणे शाखेच्या अध्यक्षा सीए अमृता कुलकर्णी व्यासपीठावर उपस्थित होते नवनिर्वाचित विभागीय समिती सदस्य सीए रेखा धामणकर सीए अभिषेक धामणे व सीए राजेश अग्रवाल माजी अध्यक्ष सीए काशीनाथ पठारे आदी उपस्थित होते ंद डरवा सीए शैलेश राठी लेखापाल नव्या युगातील नवकल्पना व परिवर्तना सचित्रा मार्गदर्शन के लिए नमस्कार मेरा नाम अंकित राठी है मैं वेस्टर्न इंडिया रीजनल काउंसिल जो वेस्टर्न रीजन है आई सी आई द बिगेस्ट रीजन उसका चेयरमैन हूँ आज हमारी पुणे ब्रांच की ऑफिशियल विजिट है

कि भाई इंडिया किस किस तरीके तरीके से से ग्रो करने वाला है, है का धन्यवाद देता हूं कि उन्होंने आज हम लोगों का इन्वाइट किया मैं साथ ही साथ पुणे ब्रांच के जो सेंट्रल काउंसिल में जो आईसीआई को रिप्रेजेंट करते हैं उनका भी धन्यवाद देता हूँ जिन्होंने मार्गदर्शन दिया और हम लोगों को सपोर्ट किया नमस्कार मी चंद्रशेखर चितळे सेंट्रल काउन्सिल मेंबर इन्स्टिट्यूट ऑफ चार्ट काउंट्स ऑफ इंडिया भारतात सेंट्रल काउन्सिल हे दिल्लीला असतं आणि रिजनल पाच रिजनल काउन्सिल्स आहेत त्यातल्या पश्चिम विभागीय रिजनल काउन्सिलचे चेअरमन अंकित राठी आणि गौतम लाथ ट्रेजरर सेक्रेटरी पिंकी केडिया आणि स्टुडंट्स असोसिएशनचे पियुष चांडक हे सगळे आज आले होते नॉर्मली ब्रँचेसचं कसं काय काम चाललं आहे तिथल्या स्टुडंट्सना uh, तिथल्या मेंबर्सना मार्गदर्शन आणि पश्चिम विभागीय मंडळाचं काय काम चालतं आहे आणि पुढचे काय योजना आहे या दृष्टिकोनातनं माहिती दिली जाते आणि त्यांच्या काही सजेशन्स असतील काही सूचना असतील तर यावेळेवर डिस्कशन झालं आणि त्या दृष्टिकोनातनं सर्व uh, सभासदांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि भारताची जशी इकॉनॉमी वाढत जाईल तशी चार्टर्ड अकाउंटंटची गरज वाढेल आणि त्या दृष्टिकोनातनं इन्स्टिट्यूट पावलं उचलते वेस्टर्न इंडिया रिजनल काउन्सिल पावलं उचलते असं आज आस चेअरमन नेहवाल सगळ्यांना सा सांगितलं आणि त्या दृष्टीकोनातनं काय पावलं उचलली जाते हे देखील त्यांनी विस्तृतपणे सांगितलं आणि काय कोणाच्या सूचना असतील ते त्या देखील त्यांनी मागवलेल्या आहेत धन्यवाद कार्यक्रम आयोजित केला होता तंत्रज्ञान येणाऱ्या युगामध्ये सगळ्याच क्षेत्रांमध्ये खूप जास्ती प्रमाणामध्ये आता अवलंबलं जात आहे आणि चार्टर्ड अकाउंटन्सीच्या कोर्समध्ये देखील आता आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा नवीन येणारं तंत्रज्ञानाप्रमाणे आपल्याला अवगत नाही झालं तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये खूप जास्ती काम करावं लागेल किंवा काम सोपं होणार नाही आहे तर त्या दृष्टीने नवीन युगामध्ये तंत्रज्ञानासाठी अवगत करून घेण्याकरता मार्गदर्शनपर शिबिरे आजपर्यंत पुणे शाखेने आयोजित केले आहेत तसेच अजून शिबिरे आपण वर्षाभरामध्ये करणार पण आज अध्यक्षतेखाली डब्ल्यू आर सी चे पश्चिम प्रांत विभागीय अध्यक्ष ज्या आज आपल्याकडे आलेले आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी सांगितलंय की रिजनल काउन्सिलमध्ये काय उपक्रम राबवले जात आहेत आणि पुणे शाखेमध्ये आपण काय राबवू शकतो त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या येणाऱ्या सिलेबसमध्ये सुद्धा त्यांना कसा नवीन युगामध्ये तंत्र अवगत करून पुढे प्रगती करता येऊ शकते त्याबद्दल मार्गदर्शन पर शिबिर झालं आणि सांगायला नक्की आवडेल की केवळ तंत्रज्ञान नव्हे तर आपली शारीरिक त्याचबरोबर मानसिक हेल्थ सुद्धा किती महत्वाची आहे ह्याचं महत्व पटवून दिलेलं आहे आपल्या आज ऑफिस बेरर्सनी आणि ह्या पर शिबिरामध्ये खूप जास्ती प्रमाणामध्ये सिनियर्स त्याचबरोबर नवीन क्वालिफाईड चार्टर्ड अकाउंटंट आणि विद्यार्थी यांनी खूप खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिल्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे येत्या काही दिवसांमध्ये आपल्याकडे सर्टिफिकेट बॅच कोर्सेस बॅचेस जे काय त्यांची नवीन तंत्रज्ञान प्रणाली अवगत करण्यासाठी लागणार आहेत ते आपण नक्कीच आयोजित करण्याचा आपला मानस आहे धन्यवाद